करवीर पोलीस गुन्हे शोध पथकाकडून सात लाख रुपये किमतीच्या चोरी व गुन्ह्यातील अशा अठरा गाड्या जप्त चार आरोपींना अटक कोल्हापूर चिंचवाड तालुका करवीर येथील रितेश नामदेव कोळी आपल्या मंडळातील कार्यकर्त्यांसोबत एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवजयंतीनिमित्त पन्हाळा येथे जात असताना त्यांनी त्यांची मोटरसायकल यामा आर एक्स शंभर नंबर एम पी शून्य नऊ जे सी एकोणतीस अठ्ठावीस ही केरली फाटा येथे लावून ज्योत आणण्यासाठी चालत गेले होते व परतल्यानंतर तेथे मोटरसायकल मिळाली नाही म्हणून रितेश कोळी यांनी करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला तपास सुरू असताना बुधवार दिनांक मार्च रोजी गोपनीय माहिती मिळाली की संकेत गायकवाड राहणार कसबा सागाव हा त्याच्या मित्रासह चोरीची मोटरसायकल विक्रीला मोरेवाडी चित्रनगरीच्या माळावर नेणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळताच ओसही गळवे व गुन्हेशोध पथकातील ठाणे अंमलदार पथकासह संकेत आरोपी संदीप गायकवाड आदित्य प्रकाश गायकवाड वीस सौरभ धनाजी पाटील वय बावीस यश प्रकाश जाधव वय बावीस सुमित धनाजी माळी वय एकवीस विधी संघर्षग्रस्त बालक सर्व राहणार कसबा सागाव तालुका कागल यांच्याकडे आढळून आलेल्या मोटरसायकलवर मागे व पुढे नंबर प्लेट नसल्याने त्यांच्याकडे चौकशी केली त्यांना बोलता येत नव्हते कागदपत्रांची मागणी केली असता उडवाडुईवीची उत्तरे देत होते पोलिसी खाक्या दाखवतात सर्व मोटरसायकल चोरीच्या असल्याचे सांगितले त्यांच्याकडे असलेली चेरी रंगाची यामा एक्स शंभर या दोन के टी एम ड्यूक दोनशे मोटरसायकली या केरली फटा शाहू मिल कोल्हापूर व अमराई मळा इचलकरंजी येथून चोरी केल्या असल्याचे सांगितले याबाबत करवीर राजारामपुरी व इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत यातील या के टी एम ड्यूक दोनशे मोटरसायकल ही आरोपी सुमित माळी व विधी संघर्षग्रस्त बालक यांनी चोरी केल्याचे निष्पन्न झाल्याने सुमित माळी याला इचलकरंजी पोलीस ठाण्यात हजर केले आहे इतर आरोपी संकेत गायकवाड आदित्य पाटील सौरभ पाटील व यश जाधव हो, यांना चोरीच्या गुन्ह्यात अटक केली असता त्यांच्याकडे बारा मोटरसायकली त्यात यामा आर एक्स शंभर टी व्ही एस मॅक्स शंभर व सुझुकीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत कोल्हापूर जिल्ह्यातील राजारामपुरी इस्पुरली शिवाजीनगर इचलकरंजी व राधानगरी पोलीस ठाण्यातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत यातील सर्वच आरोपी एकाच गावातील रहिवासी असून एकमेकांचे चांगले मित्र आहेत तसेच त्यांचा यामा रेसिंग क्लब नावाचा ग्रुप आहे आरोपींना मोटरसायकल रेसिंगची आवड असल्याने हौसेखातर हो यामासह इतर मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले यातील आरोपी संकेत गायकवाड हा एम आय डी सीतील अनेक कंपनीमध्ये मिळेल तिथे काम करतो आरोपी आदित्य पाटीलचे वडील मयत असून आपल्या आईसह तो शेती करतो आरोपी सौरभ पाटील एम आय डी सी येथे काम करतो आरोपी यश जाधव सलूनचा व्यवसाय करतो आरोपी सुमित माळी हा बेरोजगार आहे यातील आरोपी एक ते चार यांना कोर्टात हजर केले असता एक दिवसाची पोलीस रिमांड कस्टडी मिळाली आहे आरोपीने आणखी यामासह मोटरसायकली चोरी केल्या असण्याची शक्यता असल्याने त्या दृष्टीने करवीर पोलीस तपास करत आहेत या तपासाची कारवाई करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे साहा पोलीस निरीक्षक बाबासाहेब सरवदे पोसईनाथा गवडे विजय तळसकर सुभाष सरवडेकर रणजित पाटील सुजय दावणे पोलीस कॉन्स्टेबल अमोल चव्हाण प्रकाश कांबळे योगेश शिंदे श्रीधर जाधव विजय पाटील रोहन वाकरेकर चालक रणजित देसाई व मुरलीधर लांघी यांनी केले